श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एकदा नारद मुनींनी भगवान विष्णूंना सहज विचारलं, देवा, सत्संग सत्संग म्हणतात, त्याचा एवढा काय हो महिमा? यावर देवाने त्यांना काही एक उत्तर न देता एका कीटकाचा निर्देश करून सांगितले की तो कीटक तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. नारद मुनी त्या कीटकाला शोधत नरकापर्यंत गेले आणि त्यांनी त्या कीटकाला विचारले, सत्संगाचे काय फळ आहे तुला माहीत आहे का? कीटकाने त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि तो मृत झाला. प्रश्नाचे उत्तर न मिळाल्याने ते पुन्हा भगवान श्री विष्णूकडे आले आणि म्हणाले, देवा, तो कीटक तर काही बोलल्याविनाच मृत झाला, आता तुम्हीच उत्तर सांगा. देवाने नारदाचे म्हणणे ऐकून घेतले आणि ते म्हणाले, ते ते पहा, त्या समोरच्या झाडावर घरट्यात एक नुकतेच जन्मलेले पोपटाचे पिल्लू आहे, ते तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. नारद मुनी त्या पोपटाच्या पिल्लाजवळ गेले आणि त्यांनी त्यालाही तोच प्रश्न केला. पोपटाच्या पिल्लाने एकदा डोळे उघडून त्यांच्याकडे पाहिले आणि त्यांनी डोळे मिटले, ते कायमचेच. नारद मुनी मनाशीच विचार करू लागले, काय सत्संग करण्याचे फळ मृत्यू आहे? कारण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न केला ते मृत्यू पावले. अत्यंत दुःखी होऊन ते पुन्हा भगवान श्री विष्णूपाशी आले. म्हणाले, देवा, आपल्याला सांगायचे नसेल तर नका सांगू, पण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न विचारते ते मृत्यू होत आहेत. अजून किती जणांच्या हत्येच्या पापाची धनी मला करणार आहात? तेव्हा देव त्यांना म्हणाले, त्याची चिंता तू करू नकोस. तुला खरेच जर या प्रश्नाचे उत्तर हवे असेल तर ते पहा, नुकत्याच तिथे एका गायीने बछड्याला जन्म दिलाय, तो बछडा तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. दुःखी अंतकरणाने नारदांनी तेथे जाऊन त्या बछड्याच्या कानाशी लागून त्यालाही तोच प्रश्न केला. त्यानेही दृष्टी वळून त्यांच्याकडे पाहिले आणि ते तिथेच लुढकले. नारद मुनी घाबरून देवाकडे परत आले. तथापि त्यांना पुन्हा एकदा आश्वासित करून भगवान श्री विष्णू म्हणाले, एका राज्यात नुकताच एक राजपुत्र जन्माला आला आहे, त्याच्याकडून तुम्हाला निश्चितच या प्रश्नाचे उत्तर मिळेल. नारदांनी विचार केला, आतापर्यंत कीटक, पोपट व गायीच्या बछड्याच्या मृत्यूने माझ्यावर काही आपत्ती आली नाही, पण राजकुमाराचे जर काही बरे वाईट झाले तर माझे प्राणही संकटात येऊ शकतात. तथापि देवाच्या विश्वासावर ते राजकुमाराकडे गेले आणि त्यांनी धाडस करून राजकुमाराला मांडीवर घेतले आणि पापा घेण्याचे निमित्त करून हळू त्याच्या कानात म्हणाले, सत्संगतीत राहिल्याने काय लाभ होतो? प्रश्न ऐकून राजकुमार हसू लागला आणि म्हणाला, मुनिश्रेष्ठ, आपण अजून नाही समजलात का? अहो, आपण पहिल्यांदा मला भेटला तेव्हा मी कीटक होतो. आपण मला हा प्रश्न विचारला आणि मी मेलो आणि पोपट झालो. नंतर आपल्या दर्शनाने मी घरट्यात मेलो आणि मला गायीच्या बछड्याचा देह प्राप्त झाला. पुन्हा आपले दर्शन घडले आणि बछड्याचा देह पडून सर्व देहांमध्ये श्रेष्ठ असा हा मनुष्य देह प्राप्त झाला.
आणि पुन्हा आपल्या दर्शनाने मला पूर्णत्व प्राप्त झाले. हे सर्व आपल्यासारख्या संतांच्या दर्शनाचेच फळ आहे. ज्यांना आपल्यासारख्या संतांचा सहवास मिळतो ते धन्य आहेत. नारदांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले व सत्संगाचा महिमाही कळाला. नारायण नारायण प्रेमाने म्हणत ते देवांकडे आले आणि म्हणाले, देवा, जशी आपली लीला अगाध आहे तशीच आपली समजावून देण्याची पद्धती दिव्य आहे. म्हणून मित्रांनो, जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्याने त्याचे संपूर्ण पाने फाटून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे श्रीरामाच्या सहवासात हनुमान धन्य झाले, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला, याउलट दुर्योधनाच्या सहवासाने कर्ण श्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्याच्यासोबत राहतो त्याच्या विचारांचा, राहणीचा, वागणीचा अंमल हा आपल्यावर होत असतो. संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दूषित होतात. संगत कशी हवी याचा विचार करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.